चला, आपली ट्रेन आले. हे कोणती ट्रेन आहे? वेरावल एक्सप्रेस. कोकिळा ओरडते बघा. सकाळ सकाळ कसं कोकिळेचा आवाज मस्त वाटतं ऐकायला. ऐकायला आलं? चला तर मग. नमस्कार मंडळी, मी NITIN MORE तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे NITIN MORE vlog. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे गावी होळीसाठी आणि माझ्यासोबत आहेत स्वप्नील आणि श्रद्धा. यांची तिकीट होती स्लीपरची, तिकीट त्यांचीसुद्धा कन्फर्म झालेली नाही आणि त्यांच्यासोबत मी चाललो आहे. बघूया आता पुढे काय होतं ते. अजून ट्रेन आली नाही. आता मी आहे वसईला. 10:30चा टायमिंग आहे ट्रेनचा, येईल आता थोड्या वेळात. बघूया आतमध्ये आता TC भेटतील, काय करतात ते गेल्यावरतीच कळेल. आता इथे आपले आता ट्रेन आले समोर. सामान बघा किती आणले या लोकांनी आणि यांचं बसायचे वांदे स्वतःचे. आणि 1 2 3 4 आणि ही छोटी बॅग, 5 बॅग आणल्या आहेत. एकाची सुद्धा तिकीट कन्फर्म नाही आहे.
स्पीडला घे.
काय बोलतोय?
घे, आली ट्रेन.
आज मजा येणार आहे आपल्याला. आपल्याला पॅसेजमध्ये बसायचं आहे, पूर्ण तयारी करून ठेव.
खाली बसायचं, खाली बसायला लागेल.
हां, पेपर घेऊन आलायस का?
पेपर पण नाही.
मग ठीक आहे, तुला देतील आतमध्ये गेल्यावर ते पेपर वगैरे, खुर्ची देतील तुला, टेन्शन नको घेऊ. चला, आपली ट्रेन आले. हे कोणती ट्रेन आहे? वेरावल एक्सप्रेस. वेरावल एक्सप्रेस आलेली आहे आपल्या आता. चला पटापट आतमध्ये चढून घेतो पहिला, कारण गर्दी खूप आहे इथे. बघा स्टेशनला गावी जाणारे सर्व पब्लिक आज आलेली आहे इथे. आज उद्या परवा असे 3 दिवस आहे ना, खूप गर्दी होणार आहे आता गावी जाण्यासाठी. चला आपण पटापट पहिले ट्रेनमध्ये चढून घेऊया, नंतर बघूया पुढचं कसे काय आपली आता सिच्युएशन असणार आहे ना, ते आतमध्ये गेल्याच्या नंतरच आपल्याला कळेल. मित्रांनो इथे बघा आतमध्ये आता आम्ही ट्रेनमध्ये आलो आहे. ट्रेन कचाकच पूर्ण भरलेली आहे, स्लीपर आहे. आमची तर बुकिंग नाही आहे, पण तरीसुद्धा इथे आतमध्ये बघा खूप लोक असे आहेत ज्यांच्या तिकीट कन्फर्म नाही आहेत, त्यामुळे ते लोकसुद्धा आतमध्ये आहेत. याच्यापुढे पनवेलला सुद्धा ट्रेन अजून भरेल. काका तुमची पण तिकीट नाही ना?
कुठे जाणार तुम्ही?
कोणती तिकीट काढले तुम्ही? कोणती तिकीट काढले?
खेड.
काकांनी ठरवलंय बोलायचं नाही अजिबात याच्यामध्ये, <laughs> सांगायचं नाही कोणाला.
गपचूप राहील.
हे लोक खेडला जाणार आहेत. यांची सुद्धा काकींची तिकीट आहे, काकींची तिकीट आहे, काकांची नाही. काका माझ्यासारखेच आहेत. काका टेन्शन नका घेऊ, ते TC आहेत ना, ते माझे सासरे असा, आपण काहीतरी करू त्यांच्याजवळ.
विचार कुठे झाला?
बारक्या काय रे,
होय, कुठे चाललाय?
कुठे चालला तू? हा, तिकीट तुझ्याकडे तिकीट कन्फर्म आहे?
रत्नागिरी. आमच्यासोबत आहे.
कन्फर्म तिकीट आहे तुझी?
नाही.
मला वाटलं तुझी कन्फर्म आहे, मी बाजूला बसलो असतो ना तुझ्या येऊन.
मित्रांनो, इथे बघा, स्लीपरचे स्वप्न दाखवले होते मला. स्लीपरचे तिकीट आहेत कन्फर्म वगैरे आहेत. गर्दी बघा, तिकडे पण गर्दी आहे, या साईडला पण गर्दी आहे. आणि पनवेलच्या नंतर आता ही इथे एक सीट आहे, ती खाली झाली ती. पनवेलच्या नंतर आता इथे कोण येईल का नाही माहिती नाही.
नाही, एवढं काय नाही.
बघूया, जर कोण नाही आला तर आमचं नशीब आहे, ॲटलिस्ट बसून तरी जाता येईल इथून. नाहीतर मग मला वाटतं खाली पेपर टाकून काहीतरी व्यवस्था करायला लागेल आणि रत्नागिरीपर्यंत आम्हाला प्रवास करायचा आहे. आमच्यासोबत बरीच माणसं आहेत अशी, कारण कोकणात जायला आहे ना आता शिमग्याचा सण आहे, त्याच्यामुळे लोक जिथे जागा मिळेल ना तिथे लोक बसतात. गर्दी कचकचून आहे. बघू आता काय होतं इथे. टीसी मामा येतीलच थोड्या वेळात, त्यांचीच भीती आहे थोडी, त्यांना काहीतरी सेटल करावं लागणार आहे.
पनवेल.
आणि त्याच्यानंतर बघू. घरातून सँडविच घेऊन आलेत बनवून. हे घरातून आणलंय की बाहेरून आणलंय?
घरी बनवलंय.
<laughs> घरातून आणलेत म्हणून थोडेसे चेपटलेत. भूक लागले, जेवण घ्यावा. घरातून कोण जेवण आलं नव्हतं. किती आणले रे?
5 आहे.
आणि यासोबत काय?
हे मेयोनीज आणि सॉस आहे.
तो एकत्र का आणा? दोन डबे आणायचे ना वेगवेगळे. मस्त लागतो. स्लीपरमध्ये सीट वगैरे कन्फर्म झाले.
12 वाजले आता, नंतर कधी जायला.
दे मला सँडविच. काय काय टाकले रे? अरे कुठला मिक्स झाले सर्व. थांब एक मिनटं.
हा घे, हा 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 घे, हा उचल ते.
अरे सांग ना कसं आहे, मला कळत नाही. अच्छा, हा वन पीस आहे.
हा,
हो, काय काय टाकलं याच्यामध्ये?
सर्व आहे.
याच्यामध्ये सगळं आहे, पण सगळं आहे बोलतोय पण दिसत तर काय नाही. आहे आहे काहीतरी आहे.
असं नको करू.
काकडी, बीट, गाजर. क्वांटिटी खूप कमी आहे. ठीक आहे. मला जरा हे बुडवायला काय आणलंय? शहनशाची छोटी बहीण आहे, शहनशाह बनवून आले. हे सावकाश का, सकाळी 4 वाजेपर्यंत पुरले पाहिजेत ते.
पेंट्री बाजूलाच आहे, पेंट्री बाजूलाच आहे.
पेंट्रीमधनं ना एक चिकन बिर्याणी घेऊन ये जाऊन.
आता 12 नंतर घ्यायला पाहिजे.
का उपवास चालू आहे तुझा? मग 12 नंतर ऑफर लागणार तिथे.
12 नंतर भेटणार की नाही काय नाही.
बघूया जाऊन.
घे ना इथून.
काय घ्यायचं? आता आम्ही इथे पोचलो आहेत खेड स्टेशनला. आत्ता 3 वाजलेत आणि आम्हाला ट्रेनमध्ये आहे ना एक असे सभ्य गृहस्थ भेटलेत ना की ज्याने आम्हाला आहे ना जिथे आम्ही चढलो होतो वसईला, तिथून खेडपर्यंत बसण्यासाठी जागा दिली आणि इथून पुढे सुद्धा आम्हाला एक सीट आता मिळाली. तर अजून आमचा एक तासाभराचा प्रवास बाकी आहे. 4 वाजेपर्यंत आम्ही रत्नागिरीमध्ये पोहोचू. आता वाजले 3, 11:30 नाही 10:30ला आम्ही गाडीमध्ये बसलो होतो आणि ॲक्च्युली आम्हाला आहे ना बसायला सीट वगैरे नव्हती.
चाय चाय.
चाय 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 अदरक की चाय चाय.
चला, फायनली आम्ही रत्नागिरीला उतरलोय आता.
चाय चाय. चाय अदरक की चाय चाय.
आणि आता वाजलेत 5 वाजलेत.
चाय अदरक की चाय चाय.
चल ना, बॅग घे. ठीक आहे, तू ते मी घेतो ते.
चल. ट्रेन फुल खाली झालेली आहे इथे.
आम्हाला आहे ना ट्रेनमध्ये एक भला माणूस भेटला होता, त्याने आम्हाला स्टार्टिंगपासून बसायला दिलं होतं. आता आम्ही रत्नागिरीमध्ये आलोय.
सकाळचे 5 वाजले.
आमची तिकीट कन्फर्म सुद्धा नव्हती, तरी सुद्धा आम्ही मस्तपैकी बसून आलोय. आणि आता इथून आपल्याला किती टाइम लागेल सुटून जायला?
अर्धा तास.
कसं जायचं आता इथून?
रिक्षा नाही.
चला तर मग 5 वाजलेत, बघूया रिक्षा इथे भेटली की लवकर घरी जाऊ.
5 वाजले.
रात्र खराब झाली. दरवर्षी आहे ना मी माझ्या गावी जातो होळीला आणि या टायमाला मी इथे आलो आहे रत्नागिरीमध्ये. या स्टेशनवरती आहे ना, इथे आता आपला जो नवरा माझा नवसाचा खूप मूवी आहे ना, शूटिंग झालेली आहे सध्या आता रिसेंटलीच. स्वप्नील, कसं वाटतंय गावी येऊन?
मस्त, एकदम सुखद आनंद वाटतोय.
आनंद वाटतोय? आनंद गगनात मावत नाही तुझ्या.
3 दिवस आता सुट्टी, थोडा एन्जॉय, रिलॅक्स असेल. हिला विचार.
तुला कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय. चला तर मग पटापट आहे ना आपण रिक्षा करूया आणि जाऊया घरी.
रिक्षा करायला
खूप लेट झालं आता ऑलरेडी. या लाईन जायला लागेल का आपल्याला? चला बघूया. ये हे मागच्या रिक्षामध्ये. रिक्षासुद्धा भेटले आता आम्हाला. 300 रुपये भाडं सांगितले. शिमगा आहे ना म्हणून भाडं वाढवलं आहे का? शिमग्यामुळे भाडं वाढवलं आहे की? अच्छा, मीटरने जा किंवा शिमग्याला जा. नाही, असं काय नाही, आम्ही पहिल्यांदाच आहे ते, असं काय नाही.
तुम्ही पण लॉस नाही. जाणार कुठे ते?
कुठे बोलला रे स्वप्नील?
खालचा पगार वाटत.
खालचा पगारवाडी.
काय तिकडे घे.
आतमध्ये हो.
मोठा माणूस बसायला अजून.
अरे काय यार, मला आतमध्ये जागा देत नाहीत बसायला.
थांब थांब जरा.
रिक्षा अपुरी पडली.
तुमच्या गावात आलात म्हणून काय तुम्ही लोक मला बाहेरच ठेवाल?
रिक्षा छोटी पडली. हे घ्या.
चला फायनली आम्ही घरी पोहोचलोय. किती वाजले? 6 वाजले. 6 वाजले ना रे?
5:45 झाला.
5:45 झाले आणि आता आम्ही पोहोचलोय.
कोकिळा ओरडते बघा, सकाळ सकाळ कसं कोकिळेचा आवाज मस्त वाटतं ऐकायला. ऐकायला आलं. रत्नागिरी स्टेशनवरून आहे ना एक 10 किलोमीटर अंतरावर त्यांचं घर आहे. 20 मिनटं लागले आम्हाला स्टेशनवरून यायला. आता वाजले सकाळचे 5:45. चला तर मग आता आहे ना आपण ही व्हिडिओ इथेच थांबूया. उद्या आपण सकाळी भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ कशी वाटली नाही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ॲक्च्युली मला आहे ना कोकण रेल्वेने प्रवास करायचा होता. याच्या अगोदर मी खूप वर्ष झाली मी रेल्वेने प्रवास केला होता. तर बोललो चला या टायमाला कोकण रेल्वेचा प्रवास करून बघूया. कंटाळा आला कारण ॲक्च्युली आमची सीट कन्फर्म नव्हती, त्याच्यामुळे थोडासा त्रास झाला. पण ठीक आहे, एक भेटले होते आम्हाला ट्रेनमध्ये, त्याने आम्हाला बसायला. चला तर मग उद्या आपण सकाळी भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ कशी वाटली नाही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.